नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयच्या अमृत कलश या योजनेची माहिती. या योजनेची मुदत खूप कमी आहे, पण व्याजदर मात्र जास्त आहे आणि एस बी आयची योजना असल्यामुळे सुरक्षिततेची हमीसुद्धा आहे. तर सुरू करूया अमृत कलश योजनेची माहिती. सुरुवातीला बघूया अमृत कलश योजनेची पात्रता, म्हणजे या योजनेत कोण गुंतवणूक करू शकतो. या योजनेत गुंतवणूकदाराला वयाची कुठलीही अट नाही, म्हणजे कुठल्याही वयाची व्यक्ती या योजनेत गुंतवणूक करू शकते. कुठलाही निवासी किंवा अनिवासी भारतीय या योजनेत गुंतवणूक करू शकतो. फक्त गुंतवणूक भारतीय रुपयांमध्येच करावी लागते. तसंच अल्पवयीन व्यक्तीचं खातं चालवण्यासाठी कायदेशीर पालकाची आवश्यकता असते. आता बघूया ठेवींचे नियम. या योजनेअंतर्गत किमान एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दोन कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक करता येते. त्यापेक्षा अधिक रकमेची गुंतवणूक मात्र या योजनेत करता येत नाही. या योजनेची मुदत चारशे दिवसांची आहे, म्हणजे साधारणपणे एक वर्ष एक महिना आणि तीन दिवस एवढी योजनेची मुदत आहे. आता बघूया अमृत कलश योजनेचा व्याजदर आणि परतावा किती मिळेल. या योजनेचा व्याजदर सामान्य ठेवीदारांसाठी सात पूर्णांक दहा टक्के आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सात पूर्णांक साठ टक्के आहे. या योजनेत दर महिन्याला, दर तीन महिन्यांनी आणि दर सहा महिन्यांनी व्याज मिळतं. तसंच मुदत पूर्ण झाल्यावर मूळ रकमेसह व्याज मिळू शकतं. म्हणजे व्याज मिळवण्यासाठी यापैकी कुठलाही एक पर्याय तुम्हाला निवडता येतो. त्यामुळं ही योजना ठेवीदारांना हवं तर मासिक उत्पन्न देऊ शकते, तिमाही उत्पन्न देऊ शकते किंवा मुदत पूर्ण झाल्यावर एकदम रक्कमही देऊ शकते. या योजनेत सामान्य गुंतवणूकदारांसाठी एक लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर एक लाख आठ हजार रुपये परत मिळतील, म्हणजे चारशे दिवसांचं आठ हजार रुपये एवढं व्याज तुम्हाला मिळेल. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर एक लाख आठ हजार सहाशे रुपये परत मिळतील, म्हणजे चारशे दिवसांनी आठ हजार सहाशे रुपये एवढं व्याज तुम्हाला एक लाखाच्या रकमेवर मिळेल. तसंच पाच लाखाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला चारशे दिवसात चाळीस हजार रुपये व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर चारशे दिवसात त्रेचाळीस हजार रुपये व्याज मिळेल. तसंच दहा लाखाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला चारशे दिवसात ऐंशी हजार रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर चारशे दिवसात शहाऐंशी हजार रुपये व्याज मिळेल आणि तुमच्या गुंतवणुकीला सरकारी सुरक्षिततासुद्धा मिळेल, कारण योजना स्टेट बँकेची आहे आणि स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे. आता बघूया प्राप्तिकरात सवलत या योजनेअंतर्गत मिळते का. या योजनेतील वार्षिक व्याजाची रक्कम सामान्य ठेवीदारांसाठी चाळीस हजार रुपयापेक्षा जास्त होत असेल आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त होत असेल तर टी डी एस कापला जातो. त्यामुळे टी डी एस कापला जाऊ नये असं वाटत असेल तर सामान्य ठेवीदारांनी फॉर्म पंधरा जी आणि ज्येष्ठ नागरिकांनी पंधरा एच भरून बँकेत द्यावा लागेल.
या योजनेतील ठेवीच्या रकमेवर प्राप्तिकरात कुठलीही सवलत मिळत नाही. त्यानंतर या योजनेत मिळणारं व्याजसुद्धा करपात्र आहे. मात्र त्यातसुद्धा एक नियम आहे की जर तुमचं इतर उत्पन्न म्हणजे पगार किंवा व्यवसायातून मिळणारं उत्पन्न अधिक या योजनेत मिळालेलं वार्षिक व्याज याच्या बेरजेची रक्कम जर करपात्र होत असेल तरच प्राप्तिकर भरावा लागेल, अन्यथा प्राप्तिकर भरावा लागत नाही. म्हणजे जर तुम्ही आयकर विवरणपत्र भरताना जुना टॅक्स रेजिम निवडला आणि सगळ्या वजावटी केल्यानंतर जर तुमचं उत्पन्न पाच लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला टॅक्स भरावा लागत नाही. तसंच तुम्ही आयकर विवरणपत्र भरताना नवीन टॅक्स रेजिम निवडला आणि सगळ्या वजावटी केल्यानंतर तुमचं उत्पन्न सात लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला टॅक्स भरावा लागत नाही. आता बघूया मुदतपूर्व खातं बंद केलं तर काय आणि कर्जाची सुविधा आहे का. या योजनेत मुदतपूर्व खातं बंद करणे आणि कर्ज मिळण्याची सुविधा दोन्ही उपलब्ध आहेत. खातं मुदतीपूर्वी बंद केल्यास काही प्रमाणात दंड बसतो. उदाहरणार्थ जर गुंतवणूक पाच लाखांपर्यंत असेल तर मिळणाऱ्या व्याजाच्या अर्धा टक्का एवढी रक्कम कापून घेतली जाते आणि गुंतवणूक पाच लाखांपेक्षा जास्त असेल तर मिळणाऱ्या व्याजाच्या एक टक्के एवढी रक्कम कापून घेतली जाते. जर खातं सात दिवसात बंद केलं तर त्यावर कुठलंही व्याज मिळत नाही, फक्त गुंतवणुकीची किंवा ठेवीची रक्कम परत दिली जाते. तसंच जर आपल्याला या खात्यावर कर्ज घ्यायचं असेल तर ठेवीच्या रकमेच्या नव्वद टक्केपर्यंत ते मिळू शकतं. उदाहरणार्थ तुमची ठेव एक लाख रुपयांची असेल तर तुम्हाला त्याच्या नव्वद टक्के म्हणजे नव्वद हजार रुपयेपर्यंत कर्ज मिळू शकतं. मात्र मुदतीपूर्वी खातं बंद करणे आणि कर्ज घेण्यासंबंधीचे नियम वेळोवेळी बदलू शकतात, त्यामुळे यासंबंधी माहितीसाठी आपण बँकेशी संपर्क साधू शकता. आता अमृत कलश योजनेत खातं उघडावं कसं? मंडळी, या योजनेत खातं उघडण्यासाठी तीन पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय म्हणजे तुम्ही एस बी आयच्या कुठल्याही शाखेत जाऊन खातं सुरू करू शकता. दुसरा पर्याय म्हणजे मोबाईल बँकिंग ॲप्सद्वारे सुद्धा खातं सुरू करता येतं. या ॲप्समध्ये योनो एस बी आय आणि योनो लाईट या दोन ॲप्लिकेशनचा समावेश होतो. आणि तिसरा पर्याय म्हणजे एस बी आयच्या इंटरनेट बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही या योजनेमध्ये खातं उघडू शकता. फक्त खातं सुरू करताना तुम्हाला एक काळजी घ्यावी लागेल की योजनेचा कालावधी चारशे दिवसांचा निवडावा लागेल, म्हणजे आपोआप तुमच्या नावासाठी ही योजना लागू होईल. तसंच तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर व्याजदर सात पूर्णांक साठ टक्के आणि तुमचं वय साठ वर्षांपेक्षा कमी असेल तर व्याजदर सात पूर्णांक दहा टक्के एवढा आपोआप लागू होईल. पण मंडळी, या योजनेत एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योजनेत खातं उघडण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे जर तुम्हाला योजनेत खातं सुरू करायचं असेल तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू करावं लागेल.